zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात बनावट दारू कारखान्यावर मोठी कारवाई, सहा आरोपी अटकेत, सात लाखांचा मुद्देमाल जप्त, फरार आरोपीचा शोध सुरू. स्थानिक गुन्हे शाखेच्या धडक कारवाईने बनावट दारूचा गोरखधंदा उद्ध्वस्त. धुळे जिल्ह्यात बनावट देशी दारू तयार करणाऱ्या कारखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत सहा आरोपींना अटक करण्यात आली असून सात लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार धुळे शहरातील जामचा मळा येथे शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नकट्या हा देशी दारू तयार करून गुजरातसह विविध ठिकाणी पुरवठा करीत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तत्काळ छापा मारून हा कारखाना उद्ध्वस्त केला. यात विशाल विनायक वाघ, तौसिफ शेख निरुद्दीन शेख, शेख तन्वर शेख नुरुद्दीन, शेख तौफिक नुरुद्दीन, शेख इरफान शेख अल्ताफ आणि गौतम नरेंद्र माळी या सहा संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत दोन लाख अडोतीस हजारांचे बनावट दारूचे एकाहत्तर खोके, पाच लाखांची टोयोटा कार तसेच बनावट दारू बनवण्याचे साहित्य, रसायनं आणि इतर उपकरणे असा सात लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मुख्य आरोपी शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नकट्या हा फरार असून त्याच्या शोधासाठी पोलीस पथक कार्यरत आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे म्हणाले,
स्थानिक गुन्हे शाखा धुळे पोलीस यांना एक टीप मिळाली होती की एका एरियामध्ये डुप्लिकेट दारू बनवण्याचा एक कारखाना आहे. त्या ठिकाणी पहाटे रेड केली असता त्याच्यामध्ये सहा आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे आणि दारू बनावटीचा एकूण नऊ लाखाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे त्याचं नाव आहे शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नकट्या. याच्यावर ऑलरेडी चार गुन्हे दाखल आहेत आणि दुसरा आरोपी आहे विशाल विनायक वाघ, याच्यावर देखील पाच पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये आम्ही सहा आरोपी अटक केलेले आहे आणि मुख्य आरोपी फरार आहे, त्याचा आम्ही शोध घेत आहोत.
ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, zep Marathi, Dhule.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.